आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
भाग्यश्री रमेशकुमार मिठारे यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित. सामाजिक क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन आपला ग्रामपंचायत स्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार अकिवाट, तालुका शिरोळ ग्रामपंचायतीने भाग्यश्री मिठारे यांना सन्मानित केले. भाग्यश्री मिठारे या जिल्हा परिषद शाळा नंबर तीन या शाळेचे शालेय शिक्षण समितीच्या उपाध्यक्ष असताना परिसरातील नागरिकांना जिल्हा परिषद शाळा शिक्षणाचे महत्त्व पटवून शाळेची गुणात्मक व संख्यात्मक वाढ केली आहे. त्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. महिलांना आर्थिक बचतीचे सवय व्हावी व त्याची आर्थिक नड निघावी यासाठी साई महिला बचत गट, गुरुदत्त महिला बचत गट व श्री महिला बचत गट स्थापन करून महिलांना सक्षमीकरण करत आहेत. प्रगती महिला मंडळाच्या खजिनदार म्हणून पदभार सांभाळत या माध्यमातून प्रत्येक वर्षी मकर संक्रांत दिनी महिलांचा हळदीकुंकू कार्यक्रम घेणे, महिला दिन साजरा करणे अशा सामाजिक क्षेत्रात तो नेहमी कार्यरत आहेत. याचेच औचित्य साधून त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार लोकनियुक्त सरपंच वंदना पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी उपसरपंच जाफर तहसीलदार, ग्रामपंचायत सदस्य अप्पासाहेब म्हैशाळे, शीतल हळिंगळे, अनिल वळवाडे, सलमान बैरागदार, अमोल माने, रमेशकुमार मिठारे यांच्यासह ग्रामपंचायत सेवक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. सदरचा पुरस्कार सोहळा ग्रामपंचायत कार्यालय अकिवाट येथे संपन्न झाला. पुरस्कार मिळाल्याबद्दल परिसरातून भाग्यश्री मिठारे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश कुमार मिठारे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.